यावेळी आपल्यासोबत आहे नविन सुभेदार नागरी सहकारी पत संस्थाचे अध्यक्ष श्रीराम मांडस्कर सर. सर्वात पहिले आमच्या चॅनलतर्फे आपल्याला वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा सर. हां सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आपला ही जी संस्था आहे नेमकं कशा प्रकारची वाटचाल आहे, काय आपलं प्रगती शिखरावर आपलं वाटचाल सुरू आहे, त्याबद्दल आपण सांगा.
ही स्थापना 3 मार्च 1987 रोजी करण्यात आली आणि त्यानंतर पहिले 3 वर्षे तर त्रासाचे झाले. त्यानंतर 90पासून व्यवस्थित व्यवस्थित डेव्हलपमेंट सुरू झालं आणि हळूहळू तिची प्रगती होत गेली. आजच्या स्थितीला जवळपास आता 39व्या वर्षामध्ये संस्था पदार्पण केलेलं आहे संस्थेनं आणि एकूण संस्थेच्या विदर्भामध्ये 14 शाखा आहे. 14 शाखा डेव्हलप झालेल्या आहे. त्यामध्ये जवळपास 87 कर्मचारी आहे आणि 14 शाखापैकी 6 शाखा स्वतःच्या मालकीच्या जागेत आहे. त्यानंतर जर विचार केला तर हळूहळू लोकांचा त्या संस्थेवर हळूहळू विश्वास बसत गेला आणि त्याचा फायदा संस्थेला मोठ्या प्रमाणामध्ये होत गेला. आजच्या स्थितीमध्ये संस्थेजवळ जवळपास 87 कर्मचारी आहेत आणि आर्थिक व्यवहार जर पाहिला, पर डे 3 ते 3.5 कोटीचा पर डेचा आर्थिक व्यवहार आहे. जवळपास वर्षभराचा 1500 कोटीच्या जवळपास आमचा व्यवसाय होतो आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा पार्ट असा आहे की दोन वेळामध्ये मेन मुख्य शाखा दोन वेळात भरते आहे, बाकीच्या शाखा 9 ते 6 वाजेपर्यंत राहतात. त्यामध्ये स्वतःच्या इमारतीमध्ये आमच्या 6 शाखा आहे, बाकी किरायाच्या जागेत आहे. कर्मचाऱ्यांना सुद्धा आम्ही इतर पतसंस्थेपेक्षा पगार थोडेसे व्यवस्थित देतो.
तुम्ही बोला.
हां, संस्थेचे कर्मचाऱ्यांसुद्धा आम्ही आमचे पगार व्यवस्थित देतो आणि सर्व आमच्या कर्मचाऱ्याला आम्ही आमच्या स्वतः तयार केलेल्या वेतन श्रेण्या देतो. फिक्स पगार आमच्याकडे कर्मचारी नाही आहे.
वेतन श्रेणीमध्ये कर्मचारी आहे, त्याचा PF आम्ही काढतो. सोसायटी संस्था, पतसंस्था रिटायर झाल्यानंतर ग्रॅज्युएटी देत नाही, पण ही पतसंस्था आहे की रिटायरमेंट झाल्यानंतर त्याला ग्रॅज्युएटी दिल्या जाते. तो एक महत्त्वाचा बेनिफिट संस्थेला मिळतो. PF तर गव्हर्नमेंटच्या नियमानुसार कापला जातो, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही आहे. आणि आजच्या स्थितीमध्ये जर पाहिलं तर कर्मचारी संख्या तुम्हाला सांगितलीच आहे. डिपॉझिट म्हणजे 282 कोटीच्या जवळपास आजचं 30 तारखेचं डिपॉझिट आहे, 282 कोटी काही. तर आणि पर डेचा आर्थिक व्यवहार तुम्हाला सांगितलंच मी, 3 कोटीच्या वर आमचा पर डेचा आर्थिक व्यवहार आहे म्हणून. अशा पद्धतीनं 1200, 1400 ते 1500 कोटीचा आमचा वर्षाचा आर्थिक व्यवहार आहे. स्वतःच्या 6 शाखा आहेत आमच्या स्वतःच्या इमारतीमध्ये, बाकी किरायच्या. त्यामध्ये भंडारा आहे, ब्रह्मपुरी आहे, वर्धा आहे, अमरावती आहे, परतवाडा आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 5 आणि बुटीबोरी आणि कळमेश्वरला अशा 2, अशा 7 नागपूर, 9 एकूण नागपूर जिल्ह्यात आहे. आणि कर्मचारी वर्गही चांगला आहे, जवळपास 86-87 कर्मचारी वर्ग आहे आमच्याकडे. आणि प्रयत्न केले म्हणजे इतर बँकातून लोन घेण्याचे, पण मजूर वर्गाला कोणी लोन फायनान्स नाही करत ना बँका.
बरोबर.
तो माझ्याकडे आला होता, आल्यानंतर मला सांगितलं त्याने ST, तो बोलताना त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं.
हं, हं.
म्हणलं ठीक आहे, मी तुला मदत करतो, तर तू राहते कुठे? तर म्हणे माझं स्वतःचं घर आहे, स्वतःचा फ्लॅट आहे, बांधलेलं घर आहे. बरं, कुटुंब विचारला तर म्हणे एक मुलगा 10वीला शिकतो आहे, आता मुलीचं लग्न आहे म्हणे, आणि दोघं आम्ही आहे म्हणे. तर मग त्याला मी 3 लाखाचं लोन दिलं.
अच्छा.
3 लाखाचं लोन दिलं, त्याचं काम भागलं. त्याच्यानंतर तो लग्न झाल्यानंतर आला होता, तो पाया पडला माझ्या. म्हणलं पाया पडून काही उपयोग नाही आहे, तुझी मदत झाली ना.
हं. बस.
आणि जमेची बाजू म्हणजे तुझ्या मुलीचं लग्न हा महत्त्वाचा भाग होता.
महत्वाचं. Right, right.
हां, कारण मुलीच्या लग्नाला इतकं सोपं काम नाही आहे.
हं, हं.
तर मग तेवढं झालं ना, तुझं समाधान झालं ना, तुझं काम भागलं ना.
हं.
पण त्याच्या डोळ्यात पाणी आलं.
हं.
हां, असं.
ओके.